नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला आपल्या तिरंगाबद्दल दहा ओळींचे एक सुंदर असं निबंध सांगणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायलाही विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट नेहमी मिळत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तिरंगा दहा ओळी सुंदर निबंध. पहिला मुद्दा आहे की तिरंगा म्हणजे आपल्या भारत देशाचा राष्ट्रीय ध्वज आहे. दुसरा मुद्दा आहे की तिरंग्यात तीन रंग आहेत, केशरी, पांढरा आणि हिरवा. पुढचा मुद्दा आहे की केसरी रंग धैर्य आणि बलिदानाचे प्रतीक आहे. चौथा मुद्दा आहे की पांढरा रंग शांती आणि सत्याचे प्रतीक आहे. पाचवा मुद्दा आहे की हिरवा रंग समृद्धी आणि निसर्गाशी सुसंवाद दर्शवतो. सहावा मुद्दा, तिरंग्याच्या मध्यभागी निळ्या रंगाचे अशोक चक्र आहे. सातवा मुद्दा, अशोक चक्रात चोवीस आरे आहेत, जे प्रगतीचे प्रतीक आहे. आठवा मुद्दा आहे की तिरंगा फडकवताना आपण देशाबद्दल आदर आणि प्रेम व्यक्त करतो. नववा मुद्दा, तिरंगा भारतीय स्वातंत्र्य संस्कृती आणि परंपरेचा अभिमान व्यक्त करतो. दहावा मुद्दा, तिरंगा आपली एकता, विविधता आणि राष्ट्रीय अभिमानाचे प्रतीक आहे. धन्यवाद. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.